जय शिवराय मित्रांनो, राज्यभरातील सर्व जे काय शेतकरी आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. कारण आता बघा, 2025-26 या वर्षासाठी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजना राबवण्यासाठी राज्य सरकारने जवळपास 400 कोटी रुपये निधी वाटपाच्या कार्यक्रमास आता प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. तर कृषीच्या ज्या काय योजना असतात, कृषी ट्रॅक्टर, जे काय रोटावेटर असेल, फवारणी मशीन असेल, जे जे काय म्हणून मिळतं, mahadbt पोर्टलद्वारे ज्या काय योजना राबवल्या जातात आणि शेतकऱ्यासाठी ज्या काय योजना असतात, त्या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण याच्यामध्ये जे काय आधुनिक साधनं मिळतात शेतकऱ्यांना, त्यासाठी आता 400 कोटींचा निधी तयार ठेवण्यात आलेला, वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी या कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी आता अर्ज केलेला आहे DBT पोर्टलद्वारे, त्यांना आता त्यांचे पैसे मिळणार आहेत. त्याच्या संदर्भातला GR शासनाने जाहीर केलेला आहे, निर्णय काढलेला आहे. याच्यामध्ये काय म्हटलंय बघा की 2025 या वर्षा, 25-26 या वर्षासाठी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 400 कोटी निधीच्या कार्यक्रमास मान्यता देण्यात येत आहे. त्याचे वाटप सुरू करा आणि लोकांना त्याचा लाभ मिळवू द्या. या योजनेमध्ये काय काय दिलं जातं, काय काय मिळतं, तर बघा, या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यासाठी किमतीच्या जे काही किंमत असेल त्या 50% किंवा 1.25 लाख यापैकी जे काही कमी असेल तेवढे अनुदान मिळते. तर इतर शेतकऱ्यासाठी अनुसूचित जाती जमाती, महिला, अल्पभूधारक हे सोडून इतर शेतकऱ्यासाठी काय आहे, तर जे काही किंमत असेल त्या ट्रॅक्टरची, त्याच्यासाठी त्याच्यापैकी 40% रक्कम किंवा 1 लाख रुपये यापैकी जी काही कमी रक्कम असेल ती त्या लाभार्थ्यांना देण्यात येते. अशा संदर्भातली योजना या कृषी यांत्रिकरण योजनेमार्फत राबवली जाते. तर तुम्ही जर यासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला या संदर्भातले तुमचा नंबर लागला तर पैसे मिळू शकतात, लकी ड्रॉ लागला तर, असा विषय आहे. तर या योजनेसाठी बघा, या योजनेची अंमलबजावणी करताना काटेकोरपणे पालन करायचं नियमाचा सुद्धा प्रशासनाने सांगितलेलं आहे. तर या शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात येणारा जो काही निधी आहे तो यांत्रिकीकरण योजनेसाठी निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता घ्यायची आहे. शिवाय mahadbt पोर्टलद्वारे आधार संलग्न जे काही बँक अकाउंट आहे त्याच्यामध्ये हा निधी त्या लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. अशा संदर्भातला हा GR काढण्यात आलेला आहे या ठिकाणी. तर तुम्ही जर अर्ज केला नसेल तर लगेच अर्ज करा. ट्रॅक्टरसाठी 40%, 50% असे अनुदान आहे. अनुसूचित जाती जमाती आणि महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यासाठी 50% अनुदान आहे आणि इतर आहे त्यांच्यासाठी 40% अनुदान या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही लगेच अर्ज करू शकताय.